अदम्य इच्छाशक्ती, प्रयत्नांची पराकाष्ठा, प्रामाणिकतेचे प्रयत्न आणि आप्तस्वकीयांचे बळ एवढ्याशा पाठबळावर ध्येयशक्तीने पछाडलेला माणूस केवळ व्रतस्थ असतो. त्याच्या व्रतातील मार्ग अडथळ्याचे, अडचणीचे असले किंवा त्या वाटा अंधकारमय असल्या तरी इच्छाशक्तीच्या बळावरच तो त्या अंधारातून मार्ग काढत प्रकाशाची वाटचाल करतो. खरे तर तो त्याच्या प्रकाशाच्या शोधात असतो. याच शोधातून त्याला गवसते ती असते एक प्रकाश वाट. या दिव्यातून एकेकाळी राम आणि सीता या प्राचीन पात्रांनी सुद्धा नशिबी आलेल्या 14 वर्षाच्या वनवासातून आपले मार्ग मोकळे केले होते. वडिलांच्या वचनपूर्ततेसाठी रामाने 14 वर्षाचा वनवास भोगला. त्यात त्याच्या खांद्याला खांदा लावत सीता आणि लक्ष्मणाने सुद्धा वनवासाची वाट धरली. त्या काळची स्थिती समजून घेण्यासाठी आपण कदाचित खुजे ठरू, कारण तो काळ पाहण्यासाठी आपल्यात दिव्यत्व नाहीच किंवा रामसीतेचा तो 14 वर्षाचा वनवास आपण केवळ ऐकला आहे, वाचला आहे वा टीव्ही चित्रपटाच्या माध्यमातून पाहिला आहे, पण तो अनुभव किती चमत्कारिक असेल याची कल्पना न केलेलीच बरी. आधुनिक काळात अशाच एका वनवासाचा अनुभव आपण प्रत्यक्ष अनुभवू शकतो. येथे सुद्धा एक आधुनिक रामसीतेच्या आयुष्यात वनवास आला. हा वनवास सुद्धा वडिलांच्या वचनपूर्ततेसारखाच आहे. मात्र हा वनवास 4 दशकांचा असून येत्या काळात त्यास 5वे दशक पूर्ण होण्यास बोटावर मोजण्या इतपत अवकाश आहे. तब्बल 46 वर्षाचा हा वनवास भोगणारे आधुनिक रामसीता म्हणजेच डॉक्टर प्रकाश आणि डॉक्टर मंदा हे आमटे दाम्पत्य. वचनपूर्ततेची शपथ मागणारे आधुनिक दशरथ म्हणजेच कर्मयोगी रॅमन मॅगसेसे पुरस्कृत बाबा आमटे आणि अविरत 46 वर्षानंतर पुढेही सुरू राहणारा वनवास म्हणजे गडचिरोली जिल्ह्यातील अतिदुर्गम अशा भामरागड तालुक्याअंतर्गत हेमलकशातील लोकबिरादरी प्रकल्प. या वनवासाची मात्र बातच न्यारी आहे, कारण यात एक उद्देश आहे. हा उद्देश म्हणजे आदिवासींना मुख्य प्रवाहात आणून त्यांची प्रगती, त्यांचा विकास साधणे. प्रचलित समाजव्यवस्थेपासून अनभिज्ञ अशा आदिवासींना प्रकाशाच्या वाटेवर आणण्याचा मूळ उद्देश असल्याने हा वनवास वेगळा ठरतो, दर्जेदार ठरतो आणि हे व्रत साध्य करण्यासाठी सुद्धा एखादा व्रतस्थच लागतो.
कर्मयोगी बाबा आमटे यांच्यावर महात्मा गांधींचा प्रभाव होता, त्यामुळेच त्यांच्या आयुष्यात कायापालट झाले. पुढे एका मनस्वी घटनेने त्यांना अंतर्मुख केले आणि वरोरा येथील आनंदवन हे कुष्ठरोग्यांचं माहेरघर उभे होऊ शकले. मात्र आनंदवनाची उभारणी करताना बाबांना मोठ्या दिव्यत्वातून जावे लागले. पुढे हेच संस्कार डॉक्टर प्रकाश आणि डॉक्टर विकास या आमटे बंधूंवर घडले. बाबा कर्मयोगी होते, विचारी होते, कवी मनाचे होते, हळवे होते आणि विशेषतः माणुसकी जपणारे होते. आणि म्हणूनच माणुसकीच्या नात्यातून भामरागड सारख्या अतिदुर्गम भागातील जगापासून अनभिज्ञ असलेल्या आदिवासींवर त्यांची नजर गेली. येथील माडिया गोंड आदिवासी भूक, रोगराई, अंधश्रद्धा आदींच्या विळख्यात सापडलेला समाज होता. या आदिवासी समाजाबद्दल बाबांना कणव आली. भामरागडमध्ये पुन्हा एकदा प्रकल्प उभा राहावा म्हणून त्यांनी विचार आखला. बाबांचे हेच वचन पुढे डॉक्टर प्रकाश यांनी उचलून धरले आणि म्हणूनच डॉक्टर प्रकाश आधुनिक काळातील राम शोभतात. 1973 साली पायाभरणी झालेल्या हेमलकशातील लोकबिरादरी प्रकल्पाला आज 46 वर्ष पूर्ण झाली असून हा प्रकल्प बऱ्यापैकी स्थिरावला आहे. या प्रकल्पाबाबत अनेकांना उत्सुकता असेलच. याबाबत आम्ही प्रत्यक्ष डॉक्टर आमटेंशी चर्चा केली तर आमटे म्हणाले, लोकबिरादरी प्रकल्प म्हणजे बंधुभाव.
लोकबिरादरीचा खरा अर्थ धरला पीपल्स ब्रदरहुड, बंधुभाव. बाबांना असं वाटलं कुष्ठरोग्यांची, अंध अपंगांची सेवा करावी. अशी पण एक जमात आहे की ज्यांचा सुधारित समाजापासून त्यांचा संबंध नाही. आदिवासींचं जीवन जवळपास जंगली जनावरांसारखं, अंगावर कपडे नाही, खायला अन्न नाही. ते एक मुद्दाम इथे घेऊन आले आणि 70 साली, 46 वर्षापूर्वी इच्छा व्यक्त केली की आपण यांना मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न करूया. त्यांचा अन्याय दूर झाला.
घनदाट जंगल आणि कुठल्याही सुविधा नसलेल्या या निसर्गाच्या सानिध्यात आमटे कुटुंबीय पहिल्यांदा आले तेव्हा अनेक अडचणी आल्या, पण हा त्रास मानला नाही, त्यामुळे सहन करण्यासारखी गोष्ट सुद्धा घडली नाही, असे एक मत व्रतस्थ डॉक्टर प्रकाश आमटे म्हणतात. येथे प्रत्येक गोष्टींचा अभाव होता, पण केवळ संयमाच्या बळावर आणि बाबांची प्रेरणा तसेच बंधू डॉक्टर विकासचे सहकार्य याशिवाय आनंदवनाच्या शिध्यावर लोकबिरादरी प्रकल्प उभा होऊ शकला. 46 वर्षानंतर आज लोकबिरादरी प्रकल्प बराच स्थिरावला असून येथे सध्या सर्वच सुविधा उपलब्ध आहेत. लोकबिरादरीच्या माध्यमातून लोकबिरादरी रुग्णालय मोठ्या संयमाने उभे असून येथे आधुनिक सुविधा उपलब्ध आहेत. आदिवासींशिवाय इतरही रुग्ण येथे उपचारासाठी येत असतात. दवाखान्यात अत्याधुनिक उपकरणं कशी आणता येतील, कामाच्या वेळा कशा नियंत्रित करता येतील, इमर्जन्सी सेवा 24 तास कशा देता येतील याविषयी ते खूप जागरूकपणे काम करताना दिसतात. कुपोषण आणि इतरही आरोग्यविषयक समस्यांवर नवनवे प्रयोग राबवण्याचं कामही अव्याहतपणे चालूच आहे. आज रोज 150 ते 200 रुग्ण हेमलकशात उपचार घेताना दिसतात. आज या दवाखान्यात 45 बेड असून दरवर्षी 45,000 रुग्ण उपचाराचा लाभ घेताना दिसतात. हेमलकशाच्या आजूबाजूच्या परिसरात मोठे जंगल आहे, तरीही अतिशय दुर्गम भागातून शेकडो रुग्ण पायी चालत दवाखान्यात उपचारासाठी मोठ्या विश्वासाने येतात. डॉक्टर प्रकाश आणि मंदाकिनी निशुल्क उपचार सेवा देत असतात. आदिवासींसोबत आमटे दाम्पत्यांचे इतके जिव्हाळ्याचे संबंध आहेत की हेमलकशाला येण्यासाठी 3 ते 4 दिवस लागत असतानाही लोक 100-100 किलोमीटर अंतर पायी चालत येतात. रुग्णालयाच्या पाठोपाठ लोकबिरादरी निवासी शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालय या प्रकल्पात असल्याने हजारो आदिवासी विद्यार्थी आज शिक्षण घेऊ लागले आहेत. शिवाय या अनभिज्ञ जगात ते नोकरीसह बाहेर वावरायला लागले आहेत. आज आदिवासींना जगाची ओळख झाली ती खऱ्या अर्थाने येथील शिक्षणामुळेच. सुमारे 700 मुलं येथे आज शिक्षणासाठी वास्तव्याला आहेत. यातील विशेष बाब म्हणजे लोकबिरादरी शाळेतच आमटे कुटुंबातील नवी पिढी आदिवासी मुलांसोबत घडत आहे. शिवाय आमटेच ॲनिमल आर्क म्हणजेच प्राण्यांचे गोकुळ. येथे प्राण्यांचे गोकुळ निर्माण होण्यास आदिवासीच खरे तर जबाबदार असले तरी प्राणीप्रेमाने भाळलेले डॉक्टर प्रकाश यांनी प्रत्येक प्राण्यांच्या पाठीवरून मायेचा हात फिरवल्याने हे गोकुळच प्राण्यांचे नंदनवन झाले. प्रेमाने प्रेम वाढतो या किस्स्याप्रमाणेच या व्रतस्थाने येथील प्राण्यांवर मुलासारखेच प्रेम केल्याने जंगली हिंस्त्र प्राणीसुद्धा माणसावर प्रेम करू शकतात हेच डॉक्टर आमटेंनी सिद्ध करून दिले. म्हणूनच काय या गोकुळात बिबट, तडस, अस्वल, मगर, साळिंदर, साप या हिंस्त्र आणि विषारी प्राण्यांसह हरिण, माकड, शेकरू, कासव आदींसह श्वान आणि मांजर असे जंगली आणि पाळीव प्राणी एकत्र राहतात, गुण्या गोविंदाने जगतात, परस्परांवर भरभरून प्रेम करतात. असे म्हणतात की पावसाची चाहूल लागताच मोर थुई थुई नाचत पिसारा फुलवतो, पण या गोकुळातील लळा जरा प्रेमाने भारलेला असल्यामुळे डॉक्टर आमटे मोराच्या समोर जातात तेव्हा तो मे महिन्यातील कडक उन्हात सुद्धा आपला पिसारा फुलवून आनंदाने नाचायला लागतो. शिवाय रोजगाराची संधी सुद्धा याच प्रकल्पात उपलब्ध करून देण्याच्या प्रयत्नातून डॉक्टर आमटेंनी शेती फुलवली आहे. सोबतच संगणकाचे प्रशिक्षण, सुतारकाम, बांधकाम, सिरॅमिकच्या वस्तू बनवणे, शिवणकाम, बेकरी पदार्थ आदी व्यावसायिक दृष्टिकोनातून रोजगार उपलब्ध करून दिला गेला आहे. दरम्यान हेमलकशातील लोक बिरादरीने जपलेली माणुसकी, बंधुभाव आणि प्राणीप्रेमाला भारावून भारत सरकारने 2000 साली पद्मश्री प्रदान करून डॉक्टर आमटेंचा गौरव केला. सोबतच आंतरराष्ट्रीय प्रतिष्ठेचा आणि आशिया खंडातील नोबल समजला जाणारा रामन मॅगसेसे पुरस्कार कम्युनिटी लीडरशिपसाठी डॉक्टर आमटेंना प्रदान करून जणू एका व्रतस्थाच्या वनवासालाच सलाम करण्यात आले. याशिवाय इतर अनेक पुरस्कार आमटे कुटुंबियांना प्रदान करून त्यांच्या सेवाव्रती कार्याचा गौरव करण्यात आलाय. याच भारावल्यापणात समृद्धी पोरे यांनी Doctor Prakash Baba Amte the real hero नामक मराठी चित्रपटाची निर्मिती करून आमटेंच्या लोकबिरादरी प्रकल्पाला देश विदेशात प्रसिद्धी मिळवून दिली. सोबतच या चित्रपटाच्या माध्यमातून आमटे कुटुंबियांचे व्रत जनमानसात पोहोचविले. कदाचित त्यामुळेच चित्रपटाच्या प्रदर्शनानंतर लोकबिरादरीत आज प्रचंड गर्दी वाढली आहे. डॉक्टर आमटे म्हणतात, चित्रपटामुळे तरुणांमध्ये प्रकल्पाबद्दल उत्सुकता वाढली असून त्यांच्यात सेवाभाव आणि काहीतरी करण्याची उर्मी जागृत झाल्याचेही ते सांगतात.
जेव्हा प्रदर्शित झाला लोकांनी तशी काही पब्लिसिटी त्याची जास्त झाली नव्हती आधी, पण ज्यांनी कोणी बघितलं त्यांनी माउथ टू माउथ पब्लिसिटी म्हणतात त्याप्रमाणे. आणि बघता बघता तरुणांमध्ये हा सिनेमा खूप झाला. 5 वर्षाच्या मुलापासून ते कॉलेजच्या तरुणांपर्यंत. त्याचा जिथे जातो आम्ही तिथे आता तसं लोकांना उत्सुकता आहे, अरे हेच ऐकतात ते प्रकाश बाबा आमटे, मंदाकिनी आमटे सिनेमामध्ये येतात. त्याच्यात तीन तासाचा नाही तो 2.25 तासाचा पिक्चर आहे, त्याच्यामध्ये 42 वर्षाचं काम येणं.
प्रकल्पाला प्रसिद्धी तर मिळालीच, शिवाय जनमानसात प्रकल्पाबद्दल आदर निर्माण झाला असेही डॉक्टर प्रकाश आमटे सांगतात. चित्रपटातील काही प्रसंग हृदयाला भिडणारे असल्याने प्रकल्पाबद्दल विशेषतः तरुणांमध्ये उत्सुकता वाढली असून येथूनच त्यांच्यात उभारी भरल्या गेली. त्यामुळेच प्रकल्पाकडे येण्याचा तरुणांचा ओढा देखील वाढलाय.
आज राज्यभरातून आणि देशातील इतरही भागातून नागरिक लोकबिरादरीकडे यायला लागले आहेत. प्रकल्पात आल्यानंतर भारावून जातात, जागरूक होतात आणि परतीच्या वेळी जाताना आत्मभान, सामाजिक भान अंगीकारून जातात. डॉक्टर आमटे सांगतात की अचानक झालेल्या या गर्दीला सध्या आम्ही सरावलो नाहीत, पण सकारात्मक बदल होताना पाहून एक आत्मिक समाधान होत असल्याचे ते म्हणाले.
हा खूप महत्त्वाचा आहे की समाजामध्ये आम्हाला सुद्धा काही आमची जाणीव जबाबदारी आहे, तर हे खरंच चांगलं लक्षण आहे आणि आमच्यासाठी इतकं नवीन आहे. आम्ही गर्दीपासून इतक्या वर्ष लांब होतो आणि सडनली आम्हाला आता गर्दीला फेस करायला लागलं. त्याची आम्हाला काही आवडही नव्हती, गरजही नव्हती, चांगलं चालू होतं काम शांतपणे. पण हा बदल एकदम सडनली जो बदल झाला आहे याला अजून आम्ही सरावलो नाही, पण त्याचे रिझल्ट बघून, पॉझिटिव्ह रिझल्ट, काहीतरी करण्याची इच्छा आहे तरुणांना.
कर्मयोगी बाबा आमटे यांची लोकबिरादरी प्रकल्पाच्या निमित्ताने डॉक्टर प्रकाश आणि डॉक्टर मंदा या आमटे दाम्पत्याने स्वप्नपूर्ती केली. पण या स्वप्नपूर्तीमध्ये विलास मनोहर, गोपाळ फडणीस, रेणुकाताई, जगन मचकले आदींसह इतरही तरुण आणि जीवाभावाचे, जीवाला जीव देणारे सहकारी होते. त्यांच्या त्यागामुळे लोकबिरादरी प्रकल्प उभे झाले. डॉक्टर आमटेंच्या मते प्रकल्पात आम्ही सगळे सारखेच वाटेकरू असून हेवेदावे निर्माण न झाल्यानेच एक स्वप्नपूर्ती करता आली. ही स्वप्नपूर्ती करताना अनेक पुरस्कार पदरी पडले असले तरी त्याचा गवगवा न करता वा श्रेय लाटून न घेता या कामात प्रत्येकांचा सारखाच वाटा असल्याचे आत्मभानही ते व्यक्त करतात. साधे आयुष्य, साधे राहणीमान आणि उच्च विचारांच्या स्वयंप्रेरणेतून आजही सर्वच जण सोबत आहेत. एकूणच लोकबिरादरी म्हणजे संपूर्ण टीमवर्क असल्याचे समाधान डॉक्टर आमटे निसंकोचपणे बोलून दाखवतात. आज डॉक्टर प्रकाश आणि डॉक्टर मंदा आमटे यांची दोन्ही मुलं दिगंत आणि अनिकेत यांनीही आता हेमलकशातल्या कामाची जबाबदारी समर्थपणे उचलली आहे. शिवाय त्यांच्याही सोबतीला अनघा आणि समीक्षा या डॉक्टर आमटेंच्या स्नुषा यांनी सुद्धा जबाबदारी पेलण्यास समर्थता दर्शवली आहे. सामाजिक कार्य करताना विशेषतः बाबा आमटे, डॉक्टर विकास आमटे आणि डॉक्टर प्रकाश आमटे यांनी भौतिक सुखांचा त्याग करून जी खडतर वाट चोखाळली त्या वाटेचा वारसा स्वीकारणे, त्या वाटेवरून चालणे म्हणजेच संघर्षाच्या ज्वाळेला स्पर्श करणे होय. कदाचित याच संघर्षाच्या ज्वाळेतून एका व्रतस्थाच्या प्रकाश वाटा मोकळ्या होऊ पाहत आहेत. विशेष report Nitin Shegaonkar, INBCN news, Nagpur.